अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार. दिवसाची सुरुवात करूया स्वामींच्या नामस्मरणाने. माझ्या या चॅनेलवरती तुमचे मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण होळीच्या दिवशी कोणते उपाय करायचे याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. याआधी तुम्ही जर या चॅनेलवरती नवीन असाल आणि स्वामींची सेवा मनापासून करत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग आजच्या या नवीन आणि छोट्याशा व्हिडिओला सुरुवात करूया. होळीच्या दिवशी मानसिक शांततेसाठी एक मूठ तांदूळ वाटीभर दुधात भिजवून दोन्ही हातात घेऊन होळीत सोडावी. त्याचप्रमाणे शनीची साडेसाती असेल तर मूठभर काळे उडीद तेलात भिजवून होळीत टाकावेत. घरात बरकत नांदावी म्हणून होळीत एक मूठ गहू सोडावेत. विवाह होत नसेल तर हळकुंडाला काळे काजळ लावून 7 वेळा उतरून होळी टाकावे. यामुळे विवाह योग जुळून येतील. राहू शांतीसाठी खोबरे वाटीत गूळ भरून होळी टाकावे. त्याचप्रमाणे घरामध्ये शांततेसाठी पुरणाचा नैवेद्य होळीत अर्पण करावा. जर काही समस्या अडचणी जाण्याचे नाव घेत नसेल तर कागदावर शाई पेनाने लिहून तो कागद होळीत जाळावा. होळीच्या दिवशी पाणी असलेला नारळ घेऊन एखाद्या आजारी किंवा पीडित व्यक्तीच्या अंगावरून 7 वेळा किंवा 21 वेळा उतरून तो नारळ होळीमध्ये टाकावा. हा उपाय केल्याने त्या व्यक्तीवरील सर्व प्रकारचे दोष व घरातील नकारात्मक शक्तीचा प्रभाव नाहीसा होतो. त्या घरातील आर्थिक अडचणी दूर होतात.